नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही बघा सारखे एक प्रश्न तुमच्या डोक्यात असतो. मी YouTube channel start केला आहे, बरोबर, मी व्हिडिओसुद्धा अपलोड करत आहे, पण माझ्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही. तर हा प्रश्न फक्त तुमचा माझा नाही, तर नवीन येणाऱ्या प्रत्येक एका यूट्यूबरचा आहे. तुम्ही माझ्या एका व्हिडिओला भरपूर प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर तो व्हिडिओ होता की तुम्हालाही यूट्यूबर बनायचे आहे का? जर तुम्ही आता यूट्यूबर बनला आहात तर या व्हिडिओलाही तसंच प्रेम द्या, कारण हा व्हिडिओ पण तुमच्या एकदम माहितीचा आहे आणि तुम्ही या व्हिडिओमधून खूप काही शिकणार आहात. चला तर मग चालू करूया. तर बघा, तुम्ही व्हिडिओ म्हणजे YouTube channel start केलं, युनिक नाव पण दिलं, सगळं झालं, पण पुढे काय? आता तुम्हाला एक काम करायचं आहे की रोज तुम्हाला तुमच्या ठरलेल्या वेळेमध्ये एक व्हिडिओ हा पोस्ट करायचा आहे. तर तो व्हिडिओ नेमका कोणता, शॉर्ट, लाँग, की तुम्हाला खूप कन्फ्युजन असतं की मी लाँग व्हिडिओ अपलोड करू की शॉर्ट व्हिडिओ अपलोड करू. तर त्यासाठी माझा पुढचा व्हिडिओ हा येणार आहे, पण हा व्हिडिओ पण नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. तर बघा कसं असतं माहिती आहे का, ज्या वेळेस तुम्ही व्हिडिओ अपलोड करता, पहिली गोष्ट ती डायरेक्टली पब्लिक करायचं नाही. जेव्हा तुम्हाला 3 ऑप्शन येतात त्यातून तुम्ही अनलिस्टेडवरती ठेवा. ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबमधून व्हिडिओ अपलोड करता तेव्हा तुमचा व्हिडिओ हा अनलिस्टेड ठेवा आणि जेव्हा तो पूर्ण अपलोड झाला की त्यानंतर तुम्ही YT स्टुडिओमध्ये जाऊन त्याला पब्लिक करा. याने एक बेनिफिट असं होतं की आपल्या जे सबस्क्रायबर असतात त्यांना आधीच नोटिफिकेशन जात नाही की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केला आहे. जर तुम्ही डायरेक्ट पब्लिक केलं तर ज्यावेळेस तुम्ही पब्लिक करून सेव्ह करता त्यावेळेस तुमचा व्हिडिओ हा इतरांना नोटिफिकेशन जातं ज्यांनी ज्यांनी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि ते डायरेक्टली त्यावर क्लिक करतात की काय तुम्ही व्हिडिओ टाकला, आणि त्यांना तो व्हिडिओ दिसत नाही कारण तो व्हिडिओ अपलोड झालेला नसतो. तर ही एक मोठी चूक सर्वजण करतात. शॉर्ट, लॉंग जे पण व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचे आहेत त्यात तुम्ही पहिले अनलिस्टेड करा आणि मग पब्लिक करा. त्यानंतर असं की प्रत्येक वेळेस आपण आता समजा व्हिडिओ मी टाकला 5 वाजता, मी प्रत्येक एका मिनिटाला चेक करत बसेन की माझे व्ह्यूज किती झाले. तर ही अजिबात चुकी तुम्ही करू नका. सुरुवातीला एक म्हणजे गोष्ट डोक्यातच टाकून घ्या की माझ्या चॅनलवर व्ह्यूज येणार नाहीत, सबस्क्रायबर वाढणार नाहीत. जर तुम्ही ही अपेक्षा ठेवलीत आणि अचानकमध्ये तुम्हाला 10 किंवा 2 पण सबस्क्रायबर वाढले तुमच्या चॅनलवर तर तुम्हाला आनंद होईल. तुम्ही अपेक्षा कुठलीच ठेवू नका आणि खरंच सुरुवातीचे 3 महिने तुम्ही अपेक्षा ठेवू नका. बघा आता मी तुम्हाला प्रत्येक महिन्याचं म्हणजे 12 महिन्यामध्ये कसे व्ह्यूज येतात हे याचं डिस्ट्रीब्युशन मी तुम्हाला सांगते. पहिले फर्स्ट टू 3 म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये तुमचे जे व्ह्यूज असतात ते 100पर्यंत असतात. 100, 110, 120, कोणाकोणाचे 150, असं कॉन्टेंट टू कॉन्टेंट डिपेंड करतं की कसं आहे. आणि पहिल्या 3 महिन्यामध्ये तुमचा एक तरी व्हिडिओ हा नक्की व्हायरल जाणार. मग तो 1K सुद्धा असू शकतो किंवा 500 सुद्धा असू शकतो, त्याला पण आपण 1 म्हणजे व्हायरल असं बोलतो. आणि प्रत्येक व्हिडिओ जेव्हा तुम्ही अपलोड करता तर त्याचे व्ह्यूज बघण्यापेक्षा, त्याचे व्ह्यूज चेक करण्यापेक्षा त्याची रीच चेक करा. त्याची रीच जाते का? आता समजा माझ्या एका व्हिडिओला 3000 रीच गेलेली आहे, पण 100च व्ह्यूज असतील, बरोबर, किंवा 10च असतील किंवा 5च व्ह्यूज असतील आणि हजारामध्ये जर रीच गेलेली आहे तर याचा अर्थ तुमचं थंबनेल आणि टायटल चेंज करायची गरज आहे. जर असं होत असेल तर लगेच तुम्ही थंबनेल आणि टायटल चेंज करा, त्या व्हिडिओला एडिट करा आणि सेव्ह करा आणि लगेच त्याच्यावर तुम्हाला रिझल्ट दिसायलाच चालू होतील. जर असं रीच पण जात नसेल तर ते यूट्यूबच असतं की त्याच्यावर कसं असतं ना, जे कॉन्टेंट म्हणजे जास्त व्हायरल असतात ते ते आधी रीच देतं असं. आणि त्यानंतर असं की पहिल्या 3 महिन्यामध्ये तुमचं 100 ते 150 हे टार्गेट. आता समजा कोणाचे नसतील जात, यापेक्षाही खाली असतील 90-80 तर ते ठीक आहे, पण जास्तच खाली असतील 10, 20, 1, 2, 3 तर त्यांनी थोडं त्यांच्या चॅनलवर काम करण्याची गरज आहे. तर त्यानंतर पुढचे महिने म्हणजे 4, 5 आणि 6, 4 टू 6 मंथ्समध्ये. आता 4 टू 6 मंथ्समध्ये तुमचे जे व्ह्यूज असतात हे 200 टू 250पर्यंत असायला पाहिजेत, जास्तीत जास्त 300. 300 पण मी जास्त सांगितले, पण 250पर्यंत असतातच मोस्टली. आणि जर कुकिंग वगैरे असेल तर त्याला थोडा टाईम लागतो, त्यामुळे त्यांचे 150 वगैरे तेव्हा असू शकतात. तर ते झाले 6 महिने आणि 6 महिन्यात तुमचा परत 1 किंवा 2 व्हिडिओ हे व्हायरल जातील. शॉर्ट व्हिडिओ तर कधीही व्हायरल जात असतात, पण लाँग व्हिडिओचं मी सांगते तुम्हाला. लाँग व्हिडिओ तुमच्या 3 महिन्यात 1 जाईल आणि 3 टू 6मध्ये 1 किंवा 2 जाऊ शकतो. त्यातून तुम्हाला सबस्क्रायबर पण खूप चांगले मिळू शकतात. आता कोणाचा व्हिडिओ की एवढा बूस्ट होईल की त्याचा वॉच टाईम किंवा सबस्क्रायबर एकाच व्हिडिओने कव्हर होईल, तर असं पण होतं. त्यामुळे प्रत्येक जेव्हा व्हिडिओ तुम्ही करता, प्रत्येक व्हिडिओ बनवता, रेकॉर्ड करता, तेव्हा तुम्ही असं करा की हा व्हिडिओ माझा व्हायरल जाणार आहे, हाच म्हणजे हेच विचार डोक्यात घेऊन तुम्ही व्हिडिओ अपलोड पण करा आणि व्हिडिओ बनवता तेव्हा तेवढे एफर्ट्स पण घ्या की आलं काहीतरी आणि अपलोड केला असं करू नका. आणि टाईम एकच टाईम ठेवा आणि कन्सिस्टंट राहा, रोज व्हिडिओ टाका. आणि खरंच हा जो रूल मी तुम्हाला सांगितला, हे जे व्ह्यूजचे मी सांगते तुम्हाला, हे त्यांच्यासाठीच आहे जे रोज किंवा आठवड्यातून 4 व्हिडिओ अपलोड करतील.
तुम्हाला डेली नसेल जमत तर आठवड्यातून तुम्ही 4 व्हिडिओ हे तुम्हाला अपलोड करायचेच आहेत. आणि जर तुम्ही गॅप घेत असाल तरी तुम्हाला टाईम हा सेमच ठेवायचा आहे, म्हणजे तुमचे जे व्ह्युअर्स असतील त्यांना समजेल की तुम्ही एकाच टाईमला तुम्ही व्हिडिओ हे अपलोड करत असता. ठीक आहे. आता त्यानंतर जेव्हा तुम्ही पुढे जाता, बघा तुम्हाला 6 महिन्यामध्ये चांगले सबस्क्रायबर पण वाढलेले असतात, चांगले रीच गेलेली असते, लोकं म्हणजे छान प्रकारे तुम्हाला ओळखायला लागलेले असतात. तर कसं होतं, तुम्ही कोणताही व्हिडिओ टाकता तर त्यावर 100, 120, 150 व्ह्यूज हे नॉर्मल जातात. पण त्याच्या पुढे आता आपल्याला जे आहे ते 400, 500 क्रॉस होतात व्ह्यूज. 6 महिन्यानंतर तुमचे 500 क्रॉस व्हायला लागतात आणि खूप चांगली रीच मिळते. आणि 12 महिने म्हणजे पूर्ण 1 वर्षामध्ये कोणाकोणाचं चॅनल मॉनिटाईजसुद्धा होतं. 1 वर्षामध्ये चांगला कॉन्टेंट असेल आणि चांगले व्हिडिओज असतील आणि कन्सिस्टंट असेल तर 1 वर्षामध्ये मॉनिटाईज होतं भरपूर जणांचं. तर त्यानंतर असं असतं, तुम्ही कसंही थंबनेल द्या किंवा काहीही करा त्या व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ तुमचा 1K जाणारच जाणार, 900 to 1K असं. त्यामुळे तुम्हाला जे एफर्ट्स लावायचे ते तुमच्या व्हिडिओवर लावायचे आहेत ना तुम्हाला YT studio check करण्यामध्ये तुमची एनर्जी वेस्ट करायची किंवा सबस्क्रायबर वाढवण्यावर. सबस्क्रायबर जर तुमचा व्हिडिओ, आता हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तुम्ही सबस्क्राईब करणारच, तुम्हाला हेल्पफुल वाटेल तर तुम्ही सबस्क्राईब करणारच. त्यामुळे सांगेल तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही YT studio check करणं बंद करा, जास्त चेक करूच नका. व्हिडिओ अपलोड केला ठीक आहे, एकदा दोनदा बघितलं नॉर्मली ठीक आहे, 3 वाजता जेव्हा ते म्हणजे काउंट होतं ते येतं तेव्हा बघितलं तरी पण चालतं. पण सारखं कोणाकोणाला सवय असं की सुरुवात केली आणि चला सारखं रिफ्रेश करून ते बघत असतात, तर ती चुकी तुम्ही करू नका. तेवढा टाईम तुम्ही वेस्ट करण्यापेक्षा तो टाईम तुम्ही काहीतरी शिकण्यावर लावा. आणि यूट्यूबवरती प्रत्येक जण येतो आणि ही एक चुकी नक्की करतो की आपल्याला जर रीच जात नाही आहे किंवा व्हिडिओला व्ह्यूज येत नाही तर यूट्यूब ओपन करतं, यूट्यूबवर असं काहीतरी सर्च करतं आणि व्ह्यूज कसं काय करतं ट्रिक लावतात आणि ती ट्रिक जाऊन तुम्ही तुमच्या व्हिडिओजला लावता, ते हॅशटॅग तुम्ही वापरता. पण हे खूप चुकीचं आहे. हे मॉनिटाईजच्या वेळेस तुम्हाला खूप म्हणजे प्रॉब्लेम येऊ शकतो, तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ नाही शकत. हे जर तुम्ही केलं तर यामुळे तुम्हाला म्हणजे खूप प्रॉब्लेम पुढे येतील. तर हे सर्व प्रॉब्लेम्स येण्यापेक्षा तुमचं स्वतःचं कॉन्टेंट ते आणा यूट्यूबवर, तुमचं सुद्धा तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे किंवा ज्याबद्दल तुम्हाला माहीत आहे ते लोकांना तुम्ही द्या. बघा तुम्हाला लोकं पण तेवढं प्रेम देतील आणि तुमचे सबस्क्रायबर पण एकदम फास्ट वाढतील आणि व्ह्यूजसुद्धा वाढतील. तर व्ह्यूजचं टेन्शन पण घेऊ नका, सबस्क्रायबरचं पण टेन्शन आता घेऊ नका. आता फक्त तुम्ही एकावर फोकस करा, ते म्हणजे तुमचं कॉन्टेंट आणि तुमचे व्हिडिओज हे तुम्हाला डेली अपलोड करायचेच आहेत, काहीही झालं तरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट दाखवा, तसाच सपोर्ट तुम्हालाही माझ्याकडून मिळत जाईल. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया एका नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय.